मार्च 2024 शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या बातम्या. कोल्हापूर साखर कारखान्यांना मार्चसाठी 23.50 लाख टनांचा कोटा. मागणी कमी असल्याने साखर विक्रीचे आव्हान. जिल्हा कोल्हापूर. कणेरीतील शेतकरी मेळाव्याला प्रतिसाद. सांगली. सांगली व साताऱ्यासाठी 4 महिन्यात कोयनातून 15 TMC पाणी. योजना सुरू ठेवण्यातील अडचणी कायम. मुंबई. कोयनात होणार आंतरराष्ट्रीय जलपर्यटन केंद्र. पर्यटन महामंडळ, कृष्णा खोरे विकास महामंडळ यांच्यात करार. तालुका कन्नड. पीक नुकसानीचे तत्काळ पंचनामे करा. पुणे. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात वादळी पावसाचा इशारा. कोकणातही विजांसह पावसाची शक्यता. सोलापूर. उजनीत 3 मार्चला पहिला जलपक्षी गणना कार्यक्रम. आळेफाटा. आळेफाटा येथील बाजार समितीत 24,241 कांदा पिशव्यांची आवक. छत्रपती संभाजीनगर. म्हाडाकडून 941 सदनिकांसाठी सोडत जाहीर. तालुका आंबेगाव. बटाटा पिकांबरोबर इतर पिकेही घेण्यावर भर द्यावा. मुंबई. सरकारी विधेयकांवर टीकासत्र समितीकडे पाठवण्याची विधान परिषदेत मागणी. नाशिक. झेडपीचे 58.99 कोटींचे अंदाजपत्रक मंजूर. अंदाजपत्रकात नाविन्यपूर्ण योजनांवर भर. 13 कोटींची वाढ. कोल्हापूर. साखरेची MSP वाढणे शक्य. नागपूर. नागपूर जिल्हा परिषदेकडून पाणी टंचाईचा 25 कोटींचा आराखडा. यवतमाळ. पंतप्रधान पॅकेजसह सिंचन योजनांना भ्रष्टाचाराची वाळवी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काँग्रेसवर घणाघाती टीका.
नांदेड. लोहा कंधाराचे शेतकरी अद्याप भरपाईपासून वंचित. 2 लाखांवर शेतकऱ्यांच्या सोयाबीनला बसला होता फटका. पंढरपूर. पंढरपुरात माघी यात्रेत 3 कोटी 50 लाखांचे उत्पन्न. गतवर्षाच्या उत्पन्नापेक्षा यावर्षी 23 लक्ष रुपयांची वाढ. अलिबाग. अलिबाग जिल्ह्यात पोलीस पाटलांची 1018 पदे रिक्त. बुलढाणा. बहुप्रतीक्षित खामगाव जालना रेल्वे मार्गाचा प्रश्न सुटला. सोलापूर. सेवक प्रतिनिधींवर दोषारोप उपविधीला धरून नाही. जिल्हा बँक आर्थिक अनियमिततेप्रकरणी सुनावणी. श्रीवर्धन. रोजगाराअभावी तरुणांचे स्थलांतर. श्रीवर्धन म्हैसमाळात नवीन उद्योग येईना. परभणी. कॉमन इन्क्युबेशन सेंटरमध्ये गूळ निर्मिती चाचणी प्रात्यक्षिक. परभणीच्या अन्नतंत्र महाविद्यालयात. तुळजापूर. तुळजापूर शहर भूमी अभिलेख कार्यालय बनले समस्यांचे आगार. पिंपळगाव. पिंपळगाव बाजार समितीमध्ये निविदा प्रक्रिया नियमानुसारच. छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाचा पुन्हा दणका. रब्बी पिकांसह फळबागांचे अतोनात नुकसान.